नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि खूप मोठी खुशखबर. समृद्धीनंतर आणि शक्तीपीठ महामार्गानंतर एक मोठा एक्सप्रेस होणार. मोठी बातमी, फक्त 4 तासात प्रवास शक्य होणार. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या नाशिक ते अक्कलकोट हा प्रवास करायचा झाला तर 9 तास लागतात, पण आता chennai surat Expressway प्रकल्पामुळे हा वेळ फक्त 4 तासावर येणार आहे. ही बातमी ऐकून मनात आनंदाची लहर उसळते, कारण महाराष्ट्र आणि दक्षिण भारत यांच्यातील दुवा अधिक मजबूत होणार आहे. नाशिक सारख्या शहरात राहणाऱ्या आम्हाला नेहमीच अशा विकासाच्या बातम्या आवडतात, ज्या आमच्या रोजच्या आयुष्यात सोयी आणतात. हा प्रकल्प 6 राज्यांना जोडणार आहे: गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. महाराष्ट्रातील जिल्हे नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कलबुर्गी, कर्नूल, कडप्पा आणि तिरुपती ही शहरे आता एकमेकांना जवळ येतील. मी स्वतः नाशिकमधून दक्षिणेकडे जाण्याचा विचार करतो तेव्हा हा रस्ता किती सोयीचा वाटेल याचा विचार करतो. सुरत चेन्नई एक्सप्रेसची खास वैशिष्ट्ये बघूया. सुरत चेन्नई एक्सप्रेसवे हा एकूण 1271 किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे, जो 6 लेनचा असेल. याचा वेग 120 किलोमीटर प्रति तास असा असेल, ज्यामुळे प्रवास जलद आणि सुरक्षित होईल. हा प्रकल्प 2 मुख्य टप्प्यात विभागला गेला आहे. सुरत ते सोलापूर आणि सोलापूर ते चेन्नई. यातील नाशिक ते अक्कलकोट हा 374 किलोमीटरचा टप्पा महाराष्ट्रातील खूप महत्त्वाचा आहे. या भागामुळे उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण भारत यांच्यातील कनेक्टिव्हिटी वाढेल. विशेष म्हणजे हा एक्सप्रेसवे नवसारी येथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेशी जोडला जाईल, ज्यामुळे देशाच्या पश्चिम आणि दक्षिण भागातील वाहतूक सोपी होईल. नाशिक ते अक्कलकोट एक्सप्रेसवे या टप्प्यात नाशिक ते अहमदनगर 152 किमी आणि अहमदनगर ते अक्कलकोट 222 किलोमीटर असे 2 टप्पे आहेत. कर्नाटकमधील अक्कलकोट यादगीर विभागाचे बांधकाम आधीच सुरू झाले असून तो डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होणार आहे. हा प्रकल्प भारतमाला परियोजना भाग आहे, ज्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI मला गती दिली आहे. नाशिक ते अक्कलकोट एक्सप्रेसचे फायदे. नाशिक ते अक्कलकोट एक्सप्रेसमुळे वेळेची बचत होईल आणि जी आमच्या सर्वांसाठी वरदान ठरले आहे. सध्या 9 तासाचा प्रवास 4 तासात पूर्ण होणार आहे, ज्यामुळे इंधनही वाचेल आणि प्रवाशांना त्रास कमी होईल. आर्थिक विकासाच्या दृष्टीने प्रकल्प सोन्याचा आहे. व्यापाराला चालना मिळेल, विशेष टेक्स्टाईल, ऑटोमोबाईल्स आणि फार्मास्युटिकल उद्योगावर फायदा होईल. नाशिक सारख्या शहरामध्ये दक्षिणेकडे मालवाहतुकीसाठी हा रस्ता खूप उपयुक्त ठरेल. पर्यटनालाही मोठी झळाळी मिळेल.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आता जलद प्रवासाचा अनुभव मिळेल. मी स्वतः अशा तीर्थ यात्रा करतो जेव्हा रस्त्याची चांगली स्थिती किती महत्त्वाची असते हे माहीत आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातही वाढ होईल, कारण या मार्गामुळे शहरामध्ये गुंतवणूक वाढेल. लोक अप्लाय ऑनलाईन करून नवीन संधी शोधू लागतील आणि लोन घेऊन व्यवसाय सुरू करतील. मोबाईल ॲपद्वारे ट्रॅफिक अपडेट मिळतील, ज्यामुळे प्रवास नियोजित करणे सोपे होईल. एकूणच हा एक्सप्रेस स्थानिक शेतकरी, उद्योग आणि सामान्य लोकांसाठी जीवन बदलणार ठरणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.